तुम्हाला माहिती आहे का, तुमच्या घरात जर का ही एक वस्तू असेल तर तुमच्या घरात लक्ष्मी ही सूक्ष्म रूपात असते असं म्हटलं जातं. कुठली ती गोष्ट आहे तर तुमच्या घरातलीच एक गोष्ट आहे. पण जर का अजूनही तुम्ही तुमच्या घरात ही वस्तू ठेवलेली नसेल तर तुम्ही आजच ती आणून ठेवू शकता. कोणती आहे ती वस्तू तुम्हाला नक्कीच सांगते, पण त्याआधी आपल्या पेजला फॉलो केलं नसेल तर नक्कीच फॉलो करा. माझे इथे जे तुम्हाला मी गोष्टी सांगते त्यावरचे पूर्ण व्हिडिओज जर का तुम्हाला बघायचे असतील तर युट्यूबवर Rohini Hamkar नावाच्या चॅनलवर जाऊन तुम्ही ते सगळे व्हिडिओज फुल्ली बघू शकता, ज्यामध्ये पूर्णपणे डिटेल डिस्क्रिप्शन दिलेलं असतं. तर कुठली अशी गोष्ट आहे तर ती म्हणजे काळी हळद. काळी हळद जी आपल्या घरात असते, अखंड काळी हळद आपल्या घरात जर का असेल तर आपल्या घरात लक्ष्मी ही सूक्ष्म रूपात वास करते, कारण लक्ष्मीला आवडणारी ही हळद आहे आणि काळ्या हळदीमध्ये तिचा वास असतो. त्याला घरात कसं वापरायचं, त्याची पूजा केल्याने धनाचा हंडा आपल्याला कसा सापडू शकेल, याचा व्हिडिओ मी युट्यूब